सदरचं जे बीड शहर पोलीस स्टेशन आहे हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे आणि साधारण 1 ते 1.5 महिन्यापूर्वी आम्ही जुन्या पोलीस स्टेशनमधून या नवीन पोलीस स्टेशनमध्ये स्थलांतरण केलेलं आहे. सदर पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याचशा ज्या पोलीस अधिकारी अंमलदारांसाठी ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा अजून पुरवणं चालू आहे. या ठिकाणी जे आरोपी आहेत त्या आरोपींसाठी जे गार्ड असतात त्या गार्ड हे 24 तासासाठी असतात आणि त्या गार्डला रेस्ट मिळावी यासाठी आपण काल काही गार्डने आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रेस्ट करण्यासाठी रेस्ट रूम तर आहे परंतु पलंग नाही आहेत, तर ते त्याची सोय करावी. तर त्या अनुषंगाने मी येथील जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना मी सूचना केली होती की आपण तात्काळ गार्ड जे आहेत त्यांच्या रेस्टसाठी, त्यांच्या आरामासाठी पलंगाची सोय करावी. तर हे मुख्यालयातून शासकीय जे पलंग आहेत ते मुख्यालयातून आमच्या गार्डसाठी आम्ही इथे आणलेले आहेत आणि ते तिथे लावलेले आहेत.
ट्विट देखील करण्यात आलेले आहेत. आता
हा निव्वळ योगायोग आहे. मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा. तर ते आपण जशी आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे. आमचे एक RTPC room असते, त्या रूम मध्ये
सर, इकडे बघून सर. हा.
महिला अंमलदार असतात, महिला अंमलदार आणि त्यांना देखील आरामासाठी त्या पलंगाची आवश्यकता, कॉटची आवश्यकता असते आणि ते त्यांना देखील रेस्ट करण्यासाठी तो कॉट जो आहे तो आम्ही शिफ्ट केलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की वरिष्ठ म्हणजे तुम्हाला सोशल मीडियामध्ये काही टाकायचं असेल तर ते ऑथेंटिक आहे किंवा कसं त्याबद्दलची खात्री करावी. त्याचप्रमाणे या निमित्ताने मी सर्व मीडियांना देखील मी आवाहन करतो की त्यांनी देखील वारंवार जर तुमच्याकडे कुठलीही बातमी आली तरी सुद्धा तुम्ही ती वरिष्ठांना विचारावी. DYSP दर्जाचे अधिकारी असतील, ॲडिशनल SP असतील किंवा SP sir असतील, त्यांना तुम्ही कुठलीही बातमी देण्यापूर्वी एकदा विचारून खातरजमा करून घ्यावी असे मी आवाहन करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.